आता बातमी आहे मनसेच्या गोटातनं. आजपासून इगतपुरीमध्ये मनसेच्या शिबिराला सुरुवात होणार आहे. इगतपुरीतील कॅमल व्हॅली रिसॉर्टमध्ये मनसेचं हे तीन दिवसीय शिबिर पार पडेल. मनसेचे नेते, सरचिटणीस, जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष तसंच प्रमुख पदाधिकारी या शिबिरासाठी इगतपुरीच्या दिशेने रवाना झालेत. आगामी निवडणुका तसंच संघटनात्मक बांधणीच्या पार्श्वभूमीवर मनसेनं या शिबिराचं आयोजन केलंय. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे अजूनही शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानीच आहेत. मात्र कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे कॅमल व्हॅली या ठिकाणी पोहोचतात. तर या शिबिराच्या माध्यमातून राज ठाकरे पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेणार आहेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
इगतपुरीच्या या निसर्गरम्य वातावरणामध्ये मनसेचं आजपासून शिबिरे होणार आहेत. तीन दिवस कॅमल व्हॅली रिसॉर्टमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांचा मुक्काम असणार आहेत. महाराष्ट्रातील मनसेचे प्रमुख पदाधिकारी म्हणजेच प्रदेश उपाध्यक्ष, प्रदेश सरचिटणीस, जिल्हा प्रमुख आणि शहराध्यक्ष अशा जवळपास एकशे वीस जणांनाच इथे निमंत्रित हे करण्यात आले आहेत. यासोबतच इथे मध्ये देखील प्रसारमाध्यमांना परवानगीही देण्यात आली नाही आहेत. अत्यंत गुप्तपणे करता हे सर्व शिबिर जे आहे ते चालणार आहेत आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे स्वतः तीन दिवस इथेच असणार आहेत, इथेच त्यांचा देखील मुक्काम हा असणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आता आपण बघितलं तर काही दिवसांपूर्वीच मराठी विषयाच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू हे एकत्र आले होते. त्यानंतर आगामी निवडणुका देखील ठाकरे बंधू एकत्र लढवणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यानंतरच होणारं हे शिबिर हे महत्त्वाचं ठरणार आहे. यासोबतच आता मुंबई महापालिका ही खरं तर ठाकरेंसाठी अतिशय महत्त्वाची देखील आहे. त्यामुळे आता मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवरती मनसेची काय भूमिका असणार आहेत याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यासह आता मराठीचा जो काही मुद्दा मनसेने छेडलेला आहे त्या मराठीच्या विषयावरती देखील राज ठाकरे इथे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आता खरं तर इथे पदाधिकारी देखील येण्यास सुरुवातही झालेली आहेत आणि साधारणतः दुपारी दोन वाजेच्या सुमारास राज ठाकरे हे इथे पोहोचतील असं देखील सांगण्यात आलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आता या मनसेच्या तीन दिवसीय शिबिरामध्ये राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना नक्की काय कानमंत्र देतात हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा विकी पवार, प्रांजल कुलकर्णी, N D T V Marathi, Igatpuri, Nashik.
दरम्यान या शिबिरासंदर्भात संदीप देशपांडेंना विचारण्यात आलं. त्यांनी विचार मंथनासाठी शिबिर आहे असं सांगितलं. मात्र त्यांना ठाकरे गटासोबतच्या युतीसंदर्भात विचारणा करण्यात आली असता त्यांनी तिथून काढता पाय घेतला. राज ठाकरे या शिबिराच्या माध्यमातून मार्गदर्शन करणार आहेत असं संदीप देशपांडे यांनी म्हटलं होतं. आगामी निवडणुका वगैरे काही नाही, पण विचार मंथन होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी पदाधिकारी एकत्र येत आहेत. मनसे संघटनासाठी हे महत्वाचं असं शिबिर असेल असं त्यांनी म्हटलंय. मात्र
विचारमंथन अपेक्षित आहे, कारण सध्याची राजकीय परिस्थिती असेल, आगामी निवडणुका
पक्ष अंतर्गत आहे, काय आहे काय नाही ते सगळं तिथे शिबिरातच होईल.
नाही, पण अ, सध्याची जी काही राजकीय परिस्थिती आहे त्यामध्ये आणि आगामी ज्या काही निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर किती महत्त्वाचं शिबिर आहे?
काल सर एकटं का
मला असं वाटतं हे शिबिर क- कशासाठी आहे, काय आहे, आम्हाला गेल्यावर तिथे कळणार आहे, अजून आम्हालाही माहीत नाही.
आगामी अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग नाशिकवरून फुंकलं जाणार असं वाटतं का त्याबद्दल काय?
याचा निवडणुकीशी काही संबंध नाही. पक्षाचं अंतर्गत शिबिर आहे, विचारमंथन शिबिर आहे आणि ते कशा पद्धतीने होणार आहे तिथे गेल्यावरच आम्हाला कळणार आहे.
सर, मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र येताना दिसले होते, मात्र.
चलो.